आणि हे तात्काळ थांबवा, नाही तर येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा महानगरपालिकेत येईलच सत्तेत. त्यावेळेस आमची विनंती समजा, धमकी समजा, कुठल्याही अधिकाऱ्याला ह्यावेळेस जर चुकीच्या पद्धतीने कोणी काम केलं, अनुयायांची गैरसोय केली तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या अधिकाऱ्याला ठोकण्याचं काम शंभर टक्के करतील. तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा, काय कारवाई करायची ते करून घ्या तुम्ही. आहे. आणि मागच्या पाच ते सहा वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हजारोंचे कार्यकर्ते स्वयंसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करतो. आणि ह्या ठिकाणी अनेक लोकांनी मुद्दे उपस्थित केले शौचालयाचे, परंतु शौचालयाची दुरवस्था कशा पद्धतीने ते मी तुम्हाला सविस्तर सांगू इच्छितो. आपण जे शौचालय सांगता की आम्ही पुरवतो म्हणून, ही जी माहिती तुम्ही इथं लोकांसमोर मांडता किंवा लोकांना जे पुस्तक तुम्ही देता त्याच्यात पूर्णपणे खोटी माहिती असते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी सांगता आम्ही तीनशे ऐंशी नळ बसवले, परंतु प्रत्यक्षात आमच्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्या अधिकाऱ्यांचे, त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर फक्त एकशे वीस ते एकशे पंचवीस नळ त्या ठिकाणी मिळाले. त्याच्यानंतर तुमचे अधिकारी असे उत्तर देतात की जे शौचालयामध्ये नळ लागलेले आहेत ते देखील पिण्याच्या पाण्याचेच आहेत. तर तुमच्या अधिकाऱ्यांना आम्ही ते त्यावेळेस सूचना केली होती तुम्ही ते पाणी पिऊन दाखवा, परंतु त्यांनी ते पिऊन दाखवलं नाही. त्या सगळ्यांचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. त्याच्यानंतर मागच्या वेळेस तुमचे जे काही मदत कक्ष होते त्यात कुठेही कुठलाही अधिकारी त्यावेळेस मदत कक्षात नव्हता. आणि बाकीचे जे अधिकारी इतर वॉर्डमधनं त्या ठिकाणी येतात ते असं कळवतात की आम्हाला याच्यातली काही कल्पना नाहीये, माहिती नाहीये. आणि ह्या संबंधित वॉर्डचे अधिकारी त्या ठिकाणावरनं पलायन करतात, पळून जातात. आणि त्याच्यानंतर संघर्ष सुरू होतो तो वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये. आणि हे मागच्या पाच वर्षापासून होत आहे. आम्ही वारंवार तुम्हाला सूचना देतोय, बाळासाहेबांनी देखील पत्र दिलेलं आहे. मागच्या वेळेस आदरणीय सुजातादा आंबेडकर देखील या नियोजनात सहभागी होते, तरी देखील तुमच्याकडनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये पार्टिशन सुद्धा नसतं, त्याचे पुरावे आहेत. त्याच्यानंतर महिला शौचालयामध्ये पुरुष कर्मचारी हा काम करत असतो, त्यांच्या नशेचे पूर्ण पुरावे आहेत, ते त्या ठिकाणी गांजा पितात, ह्याचे देखील आम्ही तुम्हाला पुरावे दिलेत. आणि जे लास्ट टाइमला पिंक टॉयलेट म्हणून एका संस्थेने तुम्हाला पिंक टॉयलेट शिवाजी पार्कमध्ये उभं केलं होतं, ते जाणीवपूर्वक आम्हाला असं वाटतं की आमचा अपमान करण्यासाठी त्या ठिकाणी ते उभं केलं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं हे पिंक टॉयलेट फक्त कर्मचाऱ्यांसाठी आहे. त्याच्यानंतर वादविवाद झाला आणि ते पिंक टॉयलेट नंतर त्यांनी ओपन केले. आणि ह्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्येच जवळपास दहा आरो असतील आता बघ, आता जर आपण शोधले तर. आणि त्या अख्ख्या शिवाजी पार्कमध्ये तुम्ही फक्त चार आरो लावता पाण्याचे. हा कुठला न्याय आणि कुठल्या पद्धतीचं तुम्ही नियोजन करताय? आणि पेपरवरती एक दाखवताय, पुस्तकामध्ये एक छापताय, शौचालय तुम्ही तीनशे ऐंशी दाखवताय आणि प्रत्यक्षात ते नसतातच. आणि या सगळ्या सुविधा पुरवण्यासाठी तुम्हाला सहा डिसेंबरची सकाळी उलटून जाते. तुमच्याकडे साधे तिकडे स्टिकर लावायला माणसं नसतात.
पुरुषांचे स्टिकर लावायला आणि महिलांचे स्टिकर लावायला एक माणूस तुमच्याकडे नसतो. रात्रभर आम्ही तुमच्याशी वाद घालायचा, विवाद करायचा, त्याच्यानंतर तुमचा एक कर्मचारी येईल, तिथं पाणी नसतं, लाईट नसते, म्हणजे आम्ही वारंवार तुमच्यासोबत वाद करायचा का? आणि तुम्ही जे जेवणाची व्यवस्था केली आहे ते जेवणाचं अन्न आमच्याकडे व्हिडिओ आहे त्याचे, तर फक्त पांढरा आणि पिवळा भात तुम्ही देताय, आमची थट्टा करताय का तुम्ही? त्याच्यापेक्षा आमचा आंबेडकरी अनुयायी इथं सज्ज आहे, तो स्वतः इथल्या अनुयायांना जेवण वाटतो चांगल्या पद्धतीने. तुम्ही आलेला निधी सगळे मिळून मिसळून गडप करताय दिसते त्याच्यामध्ये. आणि नियोजन मंडपामध्ये अर्ध्या वेळेस तर लाईट बंद असते, चार्जिंग लाईट नसते. पाच तारखेला सायंकाळी ते कनेक्शन जोडायला येतात, सीसीटीव्ही पूर्णपणे बंद असतात. आहे का तुमच्याकडे पुरावे कोणाकडे तर दाखवा की तुम्ही चार तारखेला सीसीटीव्ही चालू केलेत म्हणून, कारण तुमच्याकडे पुरावेच नाही आहेत, तुम्ही चालूच करत नाही सीसीटीव्ही. तुमच्या मदत कक्षामध्ये कुठलाही अधिकारी सक्षम नसतो तिथं उत्तर देऊ शकतो. रात्री दोन दोन वाजता आम्हाला आयुक्तांना फोन करावा लागतो, हे काम झालं नाही करून द्या म्हणून. आपण फक्त एक पुस्तक प्रकाशन करण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांना हा सगळा ड्रामा करतोय का? या सगळ्या बैठका घेतोय का? या बैठकाच्या नंतर प्रत्यक्षात पाहणी करायला येत असताना तुमचे अधिकारी फक्त तिथे येतात, व्हिडिओ फोटो काढतात, सोशल मीडियावरती टाकतात आणि निघून जातात, परंतु प्रत्यक्षात पाहणी करत नाही. पूर्ण पिण्याच्या पाण्याचं पाणी पूर्ण रस्त्यावरती असतं, शौचालयाच्या पाण्याचं रस्त्यावरती पूर्ण पाणी असतं आणि तिकडे पूर्ण गाळ जमा होतो, लोकांना त्याच्यातनं चालत जावं लागतं. याच्या देखील पुरावे आहेत, मागच्या वेळेस पूर्ण पुरावे तुम्हाला दिलेत, आता पाहिजे तर आता देखील तुम्हाला पूर्ण व्हिडिओज आम्ही देतो, तुमच्या अधिकाऱ्यांचे व्हिडिओ देतो, पेपरला बातम्या आहेत, टीव्हीला बातम्या आहेत, परंतु हा हलगर्जीपणा जाणीवपूर्वक केला जातो असा आमचा आरोप आहे तुमच्यावरती. आणि हे तात्काळ थांबवा, नाही तर येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा महानगरपालिकेत येईलच सत्तेत. त्यावेळेस आमची विनंती समजा, धमकी समजा, कुठल्याही अधिकाऱ्याला ह्यावेळेस जर चुकीच्या पद्धतीने कोणी काम केलं, अनुयायांची गैरसोय केली तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या अधिकाऱ्याला ठोकण्याचं काम शंभर टक्के करतील. तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा, काय कारवाई करायची ते करून घ्या तुम्ही. हा बाळासाहेबांचा आदेश आमच्याकडनं, बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, यापुढे गैरसोय कुठल्याही पद्धतीची खपवून घेतली जाणार नाही. आणि आम्ही वारंवार तुम्हाला पत्रव्यवहार देखील केलेले आहेत, पुरावे देखील दिलेले आहेत. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो पुन्हा एकदा, ज्या अधिकाऱ्याला तुम्ही जबाबदारी देतात त्या अधिकाऱ्याने तर ठामपणे काम योग्यरित्या पार पाडायला पाहिजे. ज्याला जबाबदारी माहिती आहे त्याच अधिकाऱ्याला तिथं उभा केलं पाहिजे. आणि वंचित बहुजन आघाडीचे स्वयंसेवक हे तुमच्या मदतीला उभा उभा असते तिथं, परंतु तुम्ही जाणीवपूर्वक त्यांना हायपर करता, त्यांच्याशी वाद घालता आणि तुम्ही सरळ बाजूला होता आणि पोलीस प्रशासनाला तिथं पुढे करता. आम्ही त्या दिवसाचं महत्व जाणतो. तो दिवस इथल्या देशभरातल्या बहुजनांसाठी दुःखाचा दिवस आहे, म्हणून आम्ही खूप संयम बाळगतो. परंतु जर तुम्ही इथल्या आंबेडकरी अनुयायांची गैरसोय केली तर वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सोडणार नाही. एवढंच बोलताना थांबतो. जय भीम, जय भारत.